तुमच्यामध्येही आहे का ही धोकादायक व्हिटॅमिन B12 ची कमतरता? नमस्कार मंडळी, मी डॉक्टर रुपाली लवटे. आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येक घरात दिसतो, पण लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. व्हिटॅमिन B12 कमी होणं. आजकाल ऐंशी टक्के भारतीयांमध्ये थकवा, ऊर्जा कमी होणं, चक्कर येणे, हातपाय सुन्न पडणे, केस गळणे, स्मरणशक्ती कमी होणे, चिडचिड, डिप्रेशन यासारखी लक्षणं वाढताना दिसतात. आणि या सगळ्या समस्या एका व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होऊ शकतात. त्याचे नाव आहे vitamin B twelve. B twelve हा आपल्या शरीराचा मुख्य एनर्जी की आहे. शरीरातील हजारो प्रोसेस B twelve शिवाय चालूच शकत नाहीत. जर B twelve कमी असेल तर शरीर लाल रक्तपेशी नीट बनवत नाही, नर्व्हज नीट काम करत नाहीत, मेंदूचे सिग्नल्स वीक होतात, इम्युनिटी डाऊन होते आणि थकवा सतत जाणवतो. पण चांगली गोष्ट म्हणजे B twelve ची कमतरता ओळखली गेली तर काही आठवड्यात शरीर परत पूर्ववत होऊ शकते, फक्त योग्य आहार, लाईफस्टाईल आणि सप्लिमेंट्स वापरून. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला B twelve म्हणजे काय, ते कसे कमी होते, कोणती मोठी वीस लक्षणं आहेत, कोणता आहार घ्यावा, उपाय काय करावेत, सप्लिमेंट्स कसे घ्यावेत आणि रिकव्हरी कधी होते, हे सर्व काही डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास टीप देणार आहे जी B twelve absorption दुप्पट करते. चला तर मग सुरुवात करूया. व्हिटॅमिन B twelve म्हणजे काय? व्हिटॅमिन B twelve हे आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे पाण्यात विरघळणारे पोषक तत्व आहे. आपल्या शरीरात हे व्हिटॅमिन स्वतः तयार होत नाही, म्हणूनच ते आपण आहारातून किंवा आवश्यक असल्यास गोळ्या घेऊन गोळ्या घ्याव्या लागतात. B twelve चे मुख्य काम म्हणजे शरीरात नवीन पेशी तयार करणे. विशेषतः लाल रक्तपेशी तयार करण्यामध्ये याचे मोठे योगदान असते. लाल रक्तपेशी म्हणजेच आपल्या शरीरात प्राणवायू पोहोचवण्याचे काम करणाऱ्या पेशी. तसेच मेंदू आणि मज्जासंस्था नीट चालू ठेवण्यासाठी B twelve अत्यावश्यक आहे. आपल्या मज्जातंतूंभोवती एक संरक्षण कवच असते, त्याला मायलिन आवरण म्हणतात. हे आवरण B twelve मुळे मजबूत राहते. हे कमकुवत झाले की हातपाय सुन्न पडणे, मुंग्या येणे, कमजोरी जाणवणे यासारखी लक्षणं दिसतात. शरीरातील ऊर्जा निर्मितीमध्ये B twelve चे मोठे काम असते. आपण जे काही खातो ते शरीराला ऊर्जा मिळवण्यासाठी योग्य पद्धतीने रूपांतरित होण्यासाठी B twelve मदत करते. म्हणूनच B twelve कमी झालं की सतत थकवा येणं, झोपाळूपणा, कमजोरी अशी लक्षणं दिसतात. B twelve कमी असेल तर शरीरात हानिकारक आम्ल वाढू लागते. यामुळे हृदयविकाराचा धोका, चक्कर येणे, स्मरणशक्ती कमी होणे, मनावर ताण येणे अशा समस्या वाढतात.
रोगप्रतिकार शक्ती सुद्धा कमजोर होते. छोट्या छोट्या इन्फेक्शन सुद्धा लगेच होतात. पचन संस्था सुद्धा याच्याशी जोडलेली आहे. बी ट्वेल्व कमी असेल तर आम्लपित्त, वायू, पचन मंदावणे अशा समस्या वाढतात. मेंदूकडे जाणारा प्राणवायू कमी होतो. यामुळे एकाग्रता कमी होते, कामात लक्ष लागत नाही. म्हणूनच बी ट्वेल्व हे साधे व्हिटॅमिन नाही, तर शरीरातील अनेक यंत्रणा चालू ठेवणारा मुख्य इंधन स्रोत आहे. ते कमी झालं तर शरीर खूप प्रकारे त्रास द्यायला सुरुवात करते. पण चांगली गोष्ट म्हणजे ही कमतरता वेळेवर ओळखली, तपासणी केली आणि योग्य उपाय केले तर काही आठवड्यात सुधारता येते. आता पुढील भागात आपण पाहू बी ट्वेल्व कमी का होते, कोणत्या चुका यामागे असतात. व्हिटॅमिन B12 कमी होण्याची प्रमुख कारणं. एक, शाकाहारी आहार, प्युअर व्हेज डाएट. भारतात बी ट्वेल्व कमी होण्याचे सर्वात मोठे कारण म्हणजे पूर्ण शाकाहारी आहार. बी ट्वेल्व मुख्यतः प्राणीजन्य पदार्थात आढळतो, त्यामुळे फक्त भाज्या, पोळ्या हे खाल्ले की कमतरता निर्माण होते. दूध घेत असेल असले तरी आधुनिक प्रक्रिया, उकळणे, पाश्चरायझेशन यामुळे त्यातील बी ट्वेल्व कमी होते. अनेक जण दही, ताक कमी पितात, त्यामुळे पचनावरही परिणाम होतो. शाकाहारी लोकांची आतडी बी ट्वेल्व तयार करणारे सूक्ष्मजंतू कमी प्रमाणात ठेवतात, त्यामुळे शरीराला आवश्यक तेवढे बी ट्वेल्व शोषण होत नाही. दीर्घकाळ अशी स्थिती राहिली तर थकवा, चिडचिड, हृदयाचे त्रास वाढू शकतात. गर्भवती व महिलांमध्ये हा धोका अधिक असतो. चांगली गोष्ट म्हणजे योग्य संयोजनाने बी ट्वेल्व मिळवता येते. पचन संस्थेचे आजार आणि कमकुवत पचन. बी ट्वेल्व पोटात आणि आतड्यांतून शोषले जाते. पचन कमजोर असेल तर बी ट्वेल्व शरीरात जाऊच शकत नाही. आम्लपित्त, वायू आम्लपित्त, वायू, पोट फुगणे, वारंवार जुलाब किंवा मलावरोध असे त्रास असतील तर बी ट्वेल्व शोषण घटते. अनेकांना माहिती नसेल माहिती नसतं की पोटातील आम्ल कमी झाले तरी बी ट्वेल्व कमी होऊ शकते, कारण बी ट्वेल्व शोषण्यासाठी पोटातील आम्लाची गरज असते. सतत अँटॅसिड, आम्लनियंत्रक औषधं घेत राहिल्यास शोषण आणखी कमी होते. I B S, gastritis, ulcer असे आजारही मोठे कारण ठरतात. त्यामुळे पचन बरे नसले की बी ट्वेल्व कितीही खाल्लं तरी फायदा नाही. जंक फूड आणि प्रक्रिया केलेले पदार्थ. आजकाल लोकांच्या ताटात पोषक आहारांपेक्षा पॅकेटमधील पदार्थ जास्त दिसतात.
Pizza, burger, French fries, packet पदार्थ हे सर्व शरीराला रिकामी कॅलरी देतात. यात बी ट्वेल्व नसतोच, शिवाय शरीरातील बी ट्वेल्वचा साठाही कमी करतात. जंक फूड मधील तेल, मीठ आणि रसायनं आतड्यांचे आरोग्य खराब करतात. आतडी कमजोर झाली की बी ट्वेल्व शोषण थांबते. सातत्याने अशी खाण्याची सवय ठेवली तर होमोसिस्टीन नावाचे हानिकारक आम्ल वाढते. हे आम्ल वाढले की हृदयविकाराचा धोका, चक्कर येणे, स्मरणशक्ती कमी होणे असे परिणाम होतात. जंक फूडमुळे शरीरातील चांगले जीवाणू नष्ट होतात. यामुळे पचनशक्ती, रोगप्रतिकार शक्ती आणि व्हिटॅमिनचे शोषण कमी होते. सतत ताण, तणाव व झोपेचा अभाव. ताण हा शरीरातील सर्व व्हिटॅमिनांचा शत्रू मानला जातो. सतत ताण असेल तर शरीर पोषक तत्व वापरून टाकतं आणि साठवण कमी करतं. मानसिक ताण, कामाचा ताण, घरातील जबाबदाऱ्या हे सर्व बी ट्वेल्व कमी करण्यास कारणीभूत ठरतात. ताणामुळे आतडे कमकुवत होतात आणि शोषण घटते. झोप कमी मिळाली की शरीराचे दुरुस्तीचे काम थांबते. बी ट्वेल्वचा वापर वाढतो पण भरून निघत नाही. स्मरणशक्ती कमजोर होणं, मन उदास होणं, मूड चांगला न राहणं ही सुरुवातीची चिन्ह आहेत. त्यामुळे बी ट्वेल्व कमी आहे असे दिसले की जीवनशैली तपासणं खूप गरजेचं आहे. वाढते वय आणि आतडी कमजोर होणं, वय वाढत गेलं की पोटातील आम्लाची मात्रा कमी होणं, यामुळे आहारातून मिळणारे बी ट्वेल्व शरीराला शोषता येत नाही. चाळीस नंतर प्रत्येक व्यक्तीत बी ट्वेल्व कमी होण्याचा धोका वाढतो. याचमुळे वयस्क लोकांमध्ये थकवा, चक्कर येणे, चालताना कमजोरी जाणवणे दिसते. काही जणांना हातपाय सुन्न पडणे किंवा जडपणा जाणवू शकतो. या वयात आहार योग्य नसेल तर कमतरता झपाट्याने वाढते. सतत चहा, कॉफीचे सेवन. दिवसाला तीन ते चार वेळा चहा, कॉफी घेतल्यास पचनातील आम्ल कमी होते आणि शोषण मंदावते. कॅफिनमुळे शरीरातील पोषक तत्वे लवकर वापरून जातात. चहा, कॉफी जेवणासोबत घेतल्यामुळे बी ट्वेल्व शोषण तीस ते चाळीस टक्के कमी होते. या सवयींमुळे थकवा व चिडचिड वाढते. औषधांचे दुष्परिणाम. आम्ल कमी करणारी औषधं, मधुमेहाची औषधं जसे काही गोळ्या बी ट्वेल्व शोषण रोखतात. पोटातील आम्ल कमी होतं, त्यामुळे बी ट्वेल्व सक्रियच होत नाही. वयस्क लोकांमध्ये हा परिणाम जास्त दिसतो. आतड्यातील सूक्ष्मजंतूंचा बिघाड, गट हेल्थ खराब होणे. चुकीचे खाणे, जंक फूड, अँटीबायोटिक्स यामुळे आतड्यातील चांगले जीवाणू कमी होतात. हे जीवाणूच बी ट्वेल्व शोषणात मदत करतात. ते कमी झाले की व्हिटॅमिन शरीरात जात नाही. पचन, जुलाब, मलावरोध वाढतात. यामुळे कमतरता आणखी वाढते. त्यामुळे गट आरोग्य सुधारल्याशिवाय बी ट्वेल्व वाढत नाही. अतिउपवास किंवा फॅड डाएट्स, जलद वजन कमी करणारे उपवास, केवळ फळांचा आहार, द्रव आहार यात बी ट्वेल्व जवळपास नसतोच. सतत उपवास केल्यानं पोटातील आम्ल कमी होते. हळूहळू कमजोरी, चक्कर, थकवा दिसायला लागतो. त्यामुळे वजन कमी करतानाही संतुलित आहार गरजेचा असतो. अल्कोहोल अल्कोहोलचे सेवन. दारू पचनसंस्था कमकुवत करते व यकृतावर ताण आणते. यामुळे शरीर बी ट्वेल्व योग्यरित्या शोषू शकत नाही. आतड्यांचे आवरण आतड्यांचे आवरण कमजोर होते आणि व्हिटॅमिन बाहेर टाकले जाते. दीर्घकाळ सेवन करणाऱ्यांमध्ये बी ट्वेल्व खूप कमी आढळते. गर्भावस्था आणि स्तनपान काळ. या काळात महिलांच्या शरीराला जास्त बी ट्वेल्व लागतो. आहार पुरेसा नसल्यास कमतरता लगेच निर्माण होते. थकवा, श्वास कमी पडणं, चक्कर ही लक्षणं वाढू शकतात. बाळालाही त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या काळात बी ट्वेल्वचे विशेष लक्ष द्यावे. दीर्घकाळ अँटीबायोटिक्स. अँटीबायोटिक्स आतड्यातील चांगले जीवाणू मारून टाकतात. हे जीवाणू पचन सुधारतात व बी ट्वेल्व शोषायला मदत करतात. तेच नसले तर शरीरात बी ट्वेल्व जाऊच शकत नाही. त्यामुळे अँटीबायोटिक कोर्स झाल्यानंतर बी ट्वेल्व कमी होण्याची शक्यता जास्त असते. अशा वेळी प्रोबायोटिक व संतुलित आहार खूप महत्त्वाचा आहे. जास्त तेलकट व तळलेले पदार्थ. हे पदार्थ पचन मंद करतात. त्यामुळे बी ट्वेल्व शोषण खूप कमी होते. शरीरातील आम्लपित्त वाढते, वायू, ढेकर वाढतात, आतडी सुजतात व व्हिटॅमिन शोषता येत नाही. त्यामुळे बी ट्वेल्व कमी असताना तेलकट पदार्थ कमी करणं महत्वाचं. सूर्यप्रकाश कमी मिळणं. थेट बी ट्वेल्वशी संबंध नसला तरी कमी सूर्यप्रकाशामुळे एकूण ऊर्जा कमी होते. शरीरातील चयापचय मंदावतो, पचन कमजोर होते आणि बी ट्वेल्व शोषण कमी होते. त्यामुळे रोज पंधरा ते वीस मिनिटे सूर्यप्रकाशात जाणं फायदेशीर ठरतं. धूम्रपान. धूम्रपानामुळे रक्तातील प्राणवायू कमी होतो. यामुळे लाल रक्तपेशी नुकसान होतात. त्यामुळे बी ट्वेल्वची जास्त गरज भासते, पण शोषण कमी होते. धूम्रपान करणाऱ्यांमध्ये बी ट्वेल्व खूप घटल्याचे आढळते. त्यामुळे ते पूर्ण टाळणेच उत्तम. व्हिटॅमिन B twelve कमी झाल्यावर दिसणारी लक्षणं: सतत थकवा आणि ऊर्जा कमी होणे, हातपाय सुन्न पडणे व मुंग्या येणे, स्मरणशक्ती कमी होणे व विसरणे, चक्कर येणे चक्कर येणे व डोके हलके वाटणे, श्वास कमी पडणे, त्वचा पिवळी दिसणे, केस गळणे आणि केस पातळ होणे, मूड बदलणे व चिडचिड वाढणे.
जीभ जळजळणे व तोंडात दुखणे म्हणजेच तोंड येणे, भूक कमी होणं आणि पचन बिघडणे, हृदयाचे ठोके वाढणे, हृदय धडधडणे, झोप न लागणे, इन्सोमनियासारखी अवस्था होणे, हात पायात जळजळ होणे, बर्निंग सेन्सेशन जाणवणे, डोळ्यांची प्रकाश डोळ्यांना प्रकाश सहन न होणे, रोगप्रतिकार शक्ती कमी होणे, पायात गोळे येणे, चालताना अस्थिरता किंवा तोल जाणे, मासिक पाळीत जास्त थकवा येणे, ताण सहन न होणे, वजन स्थिर न राहणे. तपासण्या कोणत्या कराव्यात? सर्वात सोपी तपासणी म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व रक्त तपासणी, serum vitamin B twelve test, serum methyl malonic acid, C B C, intrinsic factor या टेस्ट गरजेनुसार कराव्यात. बी ट्वेल्व कमी असल्यास काय खावे? अंडी, मासे, चिकन हे बी ट्वेल्वचे उत्तम स्रोत आहेत. शाकाहारी लोकांसाठी दूध, ताक, दही, पनीर खूप उपयोगी ठरते. रोज एक वाटी दही किंवा ताक घेतले तरी पोट सुधारते. घरातील आंबवलेले पदार्थ जसे की इडली, डोसा, पिठाचे पदार्थ पचन सुधारतात. नाचणी, ज्वारी, बाजरी यासारखी धान्य पचनाला ताकद देतात. केळी प्लस दही हे शोषण वाढवणारे उत्तम संयोजन आहे. खूप तिखट, खूप तेलकट पदार्थ टाळल्यास बी ट्वेल्व अधिक चांगले शोषले जाते. पोटात सूज येणारे पदार्थ जसे मैदा, बिस्किट, कोल्ड्रिंक हे पदार्थ टाळावेत. भाज्या थेट बी ट्वेल्व देत नाहीत, पण पोटाची ताकद वाढवतात. उपाशी राहणं टाळावे, थोडे थोडे करून खावे. रोज किमान दोन वेळा द्रव पदार्थ म्हणजे ताक, दूध घेणे उपयुक्त ठरेल. योग्य अन्न, व्यवस्थित पचन बरोबर बी ट्वेल्व चांगला. बी ट्वेल्व कमतरता, शाकाहारी लोकांसाठी आहार प्लस सप्लिमेंट उपाय. बी ट्वेल्व मिळवण्यासाठी शाकाहारी आहारातील मुख्य स्रोत. दुग्धजन्य पदार्थ हे शाकाहारींसाठी बी ट्वेल्वचे मुख्य नैसर्गिक स्रोत आहेत. रोजच्या जेवणात दूध, ताक, दही, लस्सी यासारखा समावेश करणं फायदेशीर ठरतं. पनीर, चीज आणि बटरमध्येही बी ट्वेल्व चांगल्या प्रमाणात आढळते. सकाळी कोमट दूध आणि रात्री दही किंवा ताक घेतल्यास बी ट्वेल्व शोषण सुधारते. पूर्णपणे वेगन असणाऱ्यांना मात्र आहारातून पुरेसे बी ट्वेल्व मिळत नाही. फोर्टिफाईड फूड्स बी ट्वेल्व वाढवण्यासाठी अत्यंत उपयोगी. आजकाल बाजारात अनेक अन्न अनेक अन्नपदार्थांमध्ये बी ट्वेल्व फोर्टिफाईड करून टाकलेले असतात. फोर्टिफाईड सोया मिल्क, बदाम दूध, ओट्स ड्रिंक हे शाकाहारींसाठी उत्तम पर्याय आहेत.
पहिल्यांदा घेताना पाकिटावर व्हिटॅमिन B twelve fortified असा उल्लेख आहे का ते बघा. फोर्टिफाईड ब्रेकफास्ट सिरियल्स, कॉर्नफ्लेक्स, मुसळी सुद्धा चांगले स्रोत आहेत. हे पदार्थ दिवसातून एकदा घेतल्यास बी ट्वेल्व पातळी वाढायला मदत होते. गट निरोगी ठेवणे बी ट्वेल्व शोषण्यासाठी अत्यंत महत्वाचे. पोटातील आम्ल बी ट्वेल्व शोषण्यासाठी आवश्यक असल्यामुळे खूप ऍसिडिटी, औषधं घेतल्यास बी ट्वेल्व कमी होतो. रोज किमान एक ते दोन ग्लास ताक व एक वेलची आकाराचा आलं, हळद यामुळे पचन सुधारते. जेवणानंतर दहा मिनिटे चालल्यानं पोटातील जडपणा कमी होतो व शोषण सुधारते. रोजच्या आहारात मोड आलेली कडधान्य, पालक, तांदूळ, डाळ यांचा समावेश करावा. जंक फूड, जास्त तेलकट तळलेले पदार्थ शोषण व्यवस्थित होऊ देत नाहीत, त्यामुळे कमी वापरावे. सप्लिमेंट्स शाकाहारी लोकांसाठी सर्वात परिणामकारक उपाय. हा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावा. टॅबलेट किंवा कॅप्सूल स्वरूपात बी ट्वेल्व घ्यावे. मिथाइल कोबालामाइन किंवा सायनोकोबालामाइन हे दोन्ही प्रकार प्रभावी असतात. सर्वसाधारणपणे पंधराशे एम सी जी आठवड्यातून एक ते दोन वेळा घेण्याची प्रॅक्टिस असते. रिकाम्या पोटी किंवा जेवणानंतर दोन्ही प्रकारे घेता येते. तीस ते पंचेचाळीस दिवसात शरीरातील ऊर्जा वाढल्याचे जाणवते. शाकाहारी लोकांसाठी हा सर्वात सुरक्षित व आवश्यक उपाय आहे. बी कॉम्प्लेक्स सप्लिमेंट्स. जर शरीरात एकूण व्हिटॅमिन बी कमी असेल तर B complex with B twelve उत्तम ठरते. हे घेतल्यानं केसांची गुणवत्ता, त्वचा, नख, ऊर्जा त्वरित सुधारते. यात B one, B two, B six सह बी ट्वेल्व असल्यानं एकत्रित फायदा मिळतो. सकाळी नाश्त्यासोबत घ्यावे. दीर्घकाळ सुरक्षित. बी ट्वेल्व इंजेक्शन सिव्हिअर कमतरतेसाठी. रक्तात बी ट्वेल्व डेंजरसली कमी असेल तर डॉक्टर इंजेक्शन सुचवतात. हे तीन ते पाच आठवडे सलग घेतल्यास त्वरित सुधारणा होते. इंजेक्शनचा परिणाम गोळ्यांपेक्षा लवकर दिसतो. रोजच्या आहारातील लहान पण शक्तिशाली सवयी. सकाळी एक ग्लास दूध, रात्री दही किंवा ताक शाकाहारींसाठी सर्वोत्तम कॉम्बिनेशन. दुपारच्या जेवणानंतर दहा मिनिटे चालावे, बी ट्वेल्व ॲब्सॉर्प्शन वाढते. आठवड्यातून तीन वेळा फोर्टिफाईड दूध किंवा सिरियल्स घ्यावे. पोट साफ ठेवण्यासाठी रोज दोन ते तीन लिटर पाणी प्यावे. झिंक, आयर्न, फॉलेट हे बी ट्वेल्व शोषण वाढवतात, त्यामुळे डाळी, कडधान्य, पालक, बीट वापरावे.
काय टाळावे? बी ट्वेल्व कमी होऊ नये म्हणून रोज अँटॅसिड, ॲसिडिटी हे औषधं टाळावीत. दिवसातून चार ते पाच वेळा चहा किंवा कॉफी आतड्याचे शोषण कमी करते. ओनली जंक फूडवर अवलंबून राहू नये. अतिशय प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ कमी खावेत. उपाशीपोटी दीर्घकाळ राहणं टाळावे. जीवनशैलीतील बदल. सकाळी दहा ते पंधरा मिनिटे ऊन घेतल्यानं शरीरातील रसवहन सुधारते. जेवताना हळू, नीट चावून खाणे पचनासाठी उत्तम ठरते. दिवसभर उपाशी राहणं टाळावे, यामुळे पोट कमकुवत होते. रोज पंचवीस ते तीस मिनिटे चालणे शरीराला ऊर्जा देते. चहा, कॉफींचे प्रमाण कमी करावे. अति घेतल्यास पचन मंदावते. रात्री उशिरा झोपण्याची सवय बदलावी. ताण कमी करण्यासाठी दहा मिनिटे श्वसनक्रिया रोज करावी. दिवसभर फोनवर किंवा बसून राहणं टाळावे. दही व ताक यांसारखे पोटाला अनुकूल पदार्थ नियमित घ्यावेत. थंड पेय, मद्यपान, जंक फूड हे पूर्णपणे वर्ज्य करावे. पोट बरे असेल तर बी ट्वेल्व नैसर्गिकपणे वाढतो. जीवनशैली सुधारली की बी ट्वेल्व स्वतः वाढतो. सुधारणा किती दिवसात दिसते? पूरक घेतल्यानंतर सात ते दहा दिवसात थोडी ऊर्जा जाणवू लागते. मुंग्या शून्य मुंग्या शून्यतः कमी व्हायला एक ते दोन महिने लागतात. केस गळती मंदावण्यासाठी किमान चार ते सहा आठवडे द्या. स्मरणशक्ती व लक्ष केंद्रित क्षमता तीस ते चाळीस दिवसात सुधारते. पोटाशी संबंधित त्रास पंधरा ते वीस दिवसात कमी होतो. इंजेक्शन घेतल्यास सुधारणा जास्त जलद दिसते. आहार, पूरक दोन्ही एकत्र चालल्यास परिणाम स्थिर जाणवतात. थकवा व अशक्तपणा पूर्णपणे कमी व्हायला दोन ते तीन महिने लागतात. शाकाहारी लोकांसाठी दर तीन महिन्यांनी एक छोटी मात्रा घ्यावी. जंक फूड बंद केल्यानंतर सुधारणा दुप्पट होते. नियमित झोप आणि कमी ताण हे महत्वाचे आहे. सातत्य ठेवल्यास बी ट्वेल्व पातळी उत्तम होते. मित्रांनो, व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची कमतरता ओळखली तर ती सुधारता नक्कीच येते. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक, शेअर करा. अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.